जगावर पुन्हा कोरोनासारखं महाभयंकर संकट. चीनमध्ये सापडला नवा व्हायरस, जगाला धडकी भरवणारी माहिती समोर. दोन हजार बत्तीस मध्ये मुंबईचा विनाश होणार. प्रचंड वेगानं मोठा लघुग्रह आदळण्याची शक्यता, नासाचा इशारा. अपात्र लाडक्या बहिणींची संख्या चाळीस लाखांच्या घरात जाण्याची शक्यता, राज्य सरकारकडून कठोर पावलं उचलली जाणार. उदय सामंतांनी घेतली राज ठाकरेंची भेट. भेटीमागे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं राजकारण असल्याची चर्चा, तर मराठी भाषा दिनानिमित्त भेटल्याचा सामंतांचा दावा. रवींद्र धंगेकर शिंदे सेनेत प्रवेश करणार, स्टेटस ठेवल्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा. राज्यात फेब्रुवारीतच उन्हामुळे काहिली. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पारा वाढला. रत्नागिरीत एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. पाच ते दहा टक्के वीज दरवाढीचा ग्राहकांना शॉक. महावितरणच्या दर निश्चितीवर मंगळवारी सुनावणी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंवर अपात्रतेची टांगती तलवार. निकालाची प्रत आल्यावर विधिमंडळ करणार कारवाई, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. छत्रपती संभाजी महाराजांच्या संगमेश्वर मधील स्मारकाची उपेक्षा, ऐंशी लाखांचा चुराडा करूनही स्मारक अपूर्णच. सरपंच देशमुखांचे आरोपी शोधण्यासाठी बीड पोलिसांनी बालाजी तांदळेची गाडी वापरली. तांदळेवर ही सरपंच देशमुखांच्या हत्येचा आरोप. राज्यात जीबीएसचं थैमान, नागपूर आणि सांगलीमध्ये दोघांचा मृत्यू.